आज आपण राष्ट्रीय उत्पन्न हा टॉपिक, नॅशनल इन्कम काय, राष्ट्रीय उत्पन्न किंवा ज्याला नॅशनल इन्कम म्हणतो आपण इंग्लिशमध्ये. राष्ट्रीय उत्पन्न सगळ्यात पहिले टॉपिक महत्त्वाचा आहे की राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय, हे एक महत्त्वाची कन्सेप्ट आहे. ओके, जर का इकॉनॉमिक्स हा भाग पाहिला तर आपण हा कन्सेप्च्युअल पाहिजे, लक्षात घ्या. इकॉनॉमिक्स हा subject conceptual, जर का तुमच्या त्याच्या फंडामेंटल कन्सेप्ट जर का क्लिअर असले तर तुमचं इकॉनॉमिक्स तुम्हाला सोपं जाणार आहे. जर का फंडामेंटल कन्सेप्टच क्लिअर नसले तर तुम्हाला इकॉनॉमिक्स हार्ड जाणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे कधी पण. आपण म्हणजे देशाच्या आर्थिक वर्षात उत्पादित होणाऱ्या वस्तू व सेवांचं अंतिम मूल्य म्हणजेच राष्ट्रीय उत्पन्न. म्हणजे काय, देशाच्या आर्थिक वर्षात उत्पादित होणाऱ्या वस्तू व सेवांचं अंतिम मूल्य. लक्षात घ्या, वस्तू आणि सेवा, बरोबर. सेवा कोणती असू द्या, वस्तू असू द्या, वस्तू कोणती असू द्या, ती उत्पादित झाली समजा त्या देशाच्या, आपल्या देशात ती आर्थिक वर्षात ती उत्पादित झाली वस्तू, त्याचं आपण राष्ट्रीय उत्पन्न असं म्हणतो, त्याचं राष्ट्रीय उत्पन्न कन्सिडर करता येते. ओके, मग असं सांगितलं. मग जसं ही एक वस्तू आहे, आपण याला मार्कर म्हणतो. मार्कर, आता मार्कर ही पण एक वस्तू जी उत्पादित झाली आपल्या देशात, मग याचं राष्ट्रीय उत्पन्न आपल्याला मोजायचं असेल तर कसं मोजावं लागेल? वस्तू आहे, मग याचं काय मोजावं लागेल आपल्याला? अंतिम मूल्य. लक्षात घ्या, अंतिम मूल्य मोजावं लागते. राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे कोणती वस्तू आणि सेवांचं काय अंतिम मूल्य. आता हे 25 रुपीजचा हा मार्कर आहे, तर मग याचं अंतिम मूल्य काय? 25 रुपीज. याला किती खर्च लागला बनवायला ते नाही, फक्त 25 रुपीज याचं MRP, म्हणजे याची लास्ट प्राईस 25 रुपीज, म्हणून हे 25 रुपीज हेच आपण काय करणार, कन्सिडर करणार, हे लक्षात घ्यायचं. ओके, हे लक्षात घ्यायचं म्हणजे अंतिम मूल्यच आपण इथं कन्सिडर करणार आहे, यालाच आपण राष्ट्रीय उत्पन्न म्हणतो, हे एक महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पाहायचं आहे आपल्याला की आर्थिक वर्ष कोणतं आहे, नेमकं कोणत्या वर्षात मोजलं जातं, तर 1 एप्रिल ते 31 मार्च, 31 मार्च हे त्याचं आर्थिक वर्ष. आलं लक्षात? 1 एप्रिल ते 31 मार्च हे त्याचं आर्थिक वर्ष. 1 एप्रिल ते 31 मार्चपर्यंत वस्तू आणि सेवा जी येणार आहे, सेवा आणि वस्तू ते होणार आहे, ते ह्या एका वर्षाच्या म्हणजे ह्या आर्थिक वर्षाचं कन्सिडर केलं जाईल आणि त्याचं राष्ट्रीय उत्पन्न मोजलं जाईल. असं हे राष्ट्रीय उत्पन्न. आलं लक्षात? मग कोणकोणत्या मेथडनं मोजता येतं राष्ट्रीय उत्पन्न ते पण पाहू, मेथड कोणकोणत्या यासाठी ते पण पाहू. हे थोडंफार इरेज करून घेऊ.
मेथड कोणती ते पाहून घेऊ का, म्हणजे कसं पद्धत कोणती ती राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची हे पाहू. सगळ्यात पहिली पद्धत आहे उत्पादन. उत्पादन किती झालं हे एक महत्त्व आहे. दुसरी पद्धत आहे उत्पन्न. उत्पन्न किती झालं हे महत्त्वाचं आहे. तिसरी पद्धत आहे खर्च. ओके, खर्च किती झाला. ह्या तीन पद्धतीवर आपण राष्ट्रीय उत्पन्न काय करतो, मोजतो, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, झाला कन्सेप्ट क्लिअर आहे. राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय? देशाच्या आर्थिक वर्षात वस्तू म्हणजे देशाच्या आर्थिक वर्षात उत्पादित होणाऱ्या वस्तू व सेवांचं अंतिम मूल्य म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न. नंतर राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचे आर्थिक वर्ष 1 एप्रिल ते 31 मार्च आहे. ओके, मग त्याच्यानंतर काय पद्धत कोणकोणती? उत्पादन आहे, उत्पन्न आहे आणि खर्च आहे. यालाच इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो? प्रोडक्शन आहे, प्रोडक्ट आहे आणि एक्सपेंडिचर आहे. हे तीन पद्धतीवर राष्ट्रीय उत्पन्न मोजले जातं. यालाच आपण राष्ट्रीय उत्पन्न असं म्हणतो.